बाळ जन्माला येणार असेल त्याचा प्रारब्धाची वेळ आपण नाही चुकवू शकत. अदिती मातांनी तपश्चर्या केली आणि त्या मूळ स्वरूपामध्ये एकदंतम शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशांकुशधरं देवं ध्यायेत् सिद्धिविनायकम. भगवंतानी मूळ स्वरूपामध्ये आमच्या अदिती मातांना दर्शन दिलं. अदिती मातांना दर्शन दिलं आणि वरब्रूही पुरे एकची पुत्र माय पोटी, या माझ्या सगळ्या मुलांना जो त्रास होतोय ना, या अशा कंटकांना संपवायचं आणि पुन्हा सुराज्य आणि स्वराज्य याची स्थापना करायची. बरोबर आहे. भगवान म्हणाले ठीक आहे, मी येईन तुझ्या उदरी जन्माला, जा तथास्तु. आणि त्याप्रमाणे अदिती माता घरी आल्या. त्यांनी कश्यप मुनींची सेवा करत असताना त्यांना उत्तम प्रकारे अशी गर्भधारणा झाली. पुंसवन अनवलोभन सीमंतोन्नयन इत्यादी संस्कार झाले. नवमास पूर्ण झाले. नवमास नव दिवस पूर्ण झाल्यानंतर माघ मास उत्तम जाण, माघ मास उत्तम जाण, शुक्ल पक्षी चतुर्थी पूर्ण, मध्यान्येता चंड किरण जगदभूषण अवतरला मंगलमूर्ती. वाजे नभी चौघडा गणपता, वाजे नभी चौघडा. भगवंताला आपल्या अंगावर घेतलं, छान कुंपट कुंपट असं पाणी घेतलं. पण सगळ्या महानद्यांना असं वाटलं आपणही देवाला स्पर्श करून घ्यावा आणि आपण स्वतःला पावन करून घ्यावं.
गंगा जमुना गोदावरीच्या, गंगा जमुना गोदावरीच्या स्नान घालुनी करीती दंगा, स्नान घालुनी करीती दंगा, घालिते मंगल स्नान तुझ, घालिते मंगल स्नान तुझ, घालिते मंगल स्नान. करुणी वस्त्र अलंकार. भगवंताला स्नान झाल्यानंतर व्यवस्थित तैल अभ्यंग स्नान नरक चतुर्दशीला आपण करतो ना, पण त्याच्यासाठी भगवंतानी पराक्रम दाखवलाय तेव्हा नरक चतुर्दशी आपण साजरी करतो. आपण काय पराक्रम दाखवला? काही नाही, रात्री झोपलो सकाळी लवकर उठलो, एवढाच पराक्रम आपला महाराज. बरं, काही सूर्यवंशी त्या दिवशी सुद्धा लवकर उठत नाही, त्या दिवशी सुद्धा लवकर उठत नाही. सूर्योदयापूर्वी आपला हा त्या दिवशीचा फराळ झाला पाहिजे. पण भगवंताला सुंदर असं अभ्यंग स्नान घातलं, उंची वस्त्र भगवंताला घातली. शिरकमली ठेवुनी मुकुट, शिरकमली ठेवुनी मुकुट, घालिते मंगल स्नान तुझ, घालिते मंगल स्नान, मंगल स्नान, मंगल स्नान, मंगलमूर्ती. सगळ्यांनी टाळ्या वाजवून म्हणायचं, कोणी गोविंद घ्या, कोणी गोविंद मंगलमूर्ती. मध्यम. पूर्वी घरामध्ये नामकरण संस्कार असायचा. मुलगा झाला तर 12व्या दिवशी आणि मुलगी झाली तर 13व्या दिवशी नामकरण संस्कार असतो. नामकरण हा संस्कार आहे, लक्षात घ्या. एक 2 मिनिटं बोलतो बरं त्याच्यावर, चालेल ना? नामकरण हा संस्कार आहे आणि नाव ठेवायचं नसतं, नाव द्यायचं असतं.
नाव द्यायचं असतं. तो पुढे मोठा झाल्यावर कसा वागेल याच्यावर समाज त्याला नाव ठेवायचं का नाही ठेवायचं हे ठरवेल. आपण द्यायचं ते नाव. बरं, एक नाव द्यायचं का नाही, चार नावं द्यायची. जेवढे संस्कार मुलांना तेवढेच मुलींना आहेत. बरं, मी माझ्या मुलीचा नामकरण संस्कार केलाय. चार प्रकाराची नावं आहेत. चैत्रपासून पुढे फाल्गुन महिन्यापर्यंत जे आपले महिने आहेत त्याप्रमाणे मुलांसाठी भगवान विष्णूंची नावं दिली आहेत. तशी मुलींसाठी चैत्रापासून ते फाल्गुन महिन्यापर्यंत देवीची नामावली दिली आहे. मग पहिलं मास नाम, मग दुसरं कुलदेवता नाम. ज्या कुळामध्ये जन्म झाला आपली कुलदेवता असेल कुलदेवता भक्त, मुलगी असेल तर कुलदेवता भक्ता असं नाव ठेवतात. तिसरं नाव नक्षत्र नाव, आणि चौथं नाव जे आहे ते महत्वाचं व्यवहारामध्ये आपण जे वापरतो ते. आता एक प्रश्न सगळ्यांना विचारतो, जाहीर मला उत्तर द्या. त्या लेकराला नाव पहिलं सांगायचं कोणी? चूक, वडिलांनी सांगायचं. मेहनत या दोघांनी करायची आणि नाव कोणी तिसरंच देऊन देते. हो, तिथे नाव दिल्यानंतर सुद्धा गुरुजींची आज्ञा घ्यायची आहे. भो ब्राह्मणाः मम अस्य कुमारस्य इति व्यवहारिक इति मास इति कुलदेवता इति व्यवहारिक नाम सुप्रतिष्ठितमस्त्विति भवन्तो ब्रुवन्तो. त्याच्यानंतर गुरुजी नाव सांगतात तव कुमारस्य किंवा तव कुमार्याः व्यवहारिक नाम मास नाम नक्षत्र नाम इत्यादी सुप्रतिष्ठितमस्तु असा आशीर्वाद देतात. तसा कश्यप मुनींनी अदिती मातांनी यांचा नामकरण संस्कार केला आणि यांना सुंदर असं महोत्कट विनायक असं नाव दिलं आणि भगवंताला पाळण्यात ठेवलं. पाळण्यात ठेवल्यानंतर आईनेच पाळण्याची दोरी हातात घ्यायची आणि पाळण्याची दोरी आईनेच घ्यायची. मुलाला किंवा मुलीला त्या लहान लेकराला आई झोपवू शकते, बापाचं काम नाही. ते झोपलेलं लेकरू उठवू शकतो. बाप नावाचं प्रकरण बेकार आहे त्या बाबतीत. ते झोपलेलं उठेल पण आईला कळतं बरोबर आई किती छान अंगाई गाते. बाळा जो जो रे विनायका आदि रूप ओंकारा, बाळा जो जो रे. मंगल मूर्ती तू ये गुणी करीसी तू सुखकारा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. विघ्ने निवारिका आदिरूपा ओंकारा स्वरूपा.
बाळा जो जो रे. अदिती गृही तू जन्मुनी येऊनी तू सुखकारा बाळा जो जो रे. सगुण रूपाने येऊनी रडविसी तू कंटका बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. विनायका आदि रूप ओंकारा बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. मंगलमूर्ती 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 मोरया. कोणीही गडबड करू नका, आपल्याला बसल्या ठिकाणी भगवंताचं दर्शन होईल. आयोजकांना कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्या. मोरया.
ही फक्त जबाबदारी आज. सगळ्यांनी जागेवर कोणी उठू नका, मागे येईल, मागे येतील ते, मागे येतील, शांतपणे होऊ द्या, धडपड नको.
अरे साईडने नंतर ये ना आतमध्ये.
साईडने मागे येतील मागच्यांसाठी.
दर्शन घेतानाही आवाज होतो हे मला आजच कळतंय. जरा स्वयंशिस्त बाळगा या गोष्टीसाठी.
घेऊ नका, इकडे द्या ना. पैसे कोणी ठेवू नका, पेटीत टाका.
भाऊ एक त्याच्या बरोबर, एकाने बरोबर दुसऱ्याच्या.
मागे येत आहेत, मागे येतील.